आत्ता म्हणजे सर्वसामान्य लोकांना तर सोनं घे घेता येत नाहीये.
का बरं?
आपली ऐकत नाही बाबा, गरीबाचं घर आहे आपलं.
किती कोटा आहे अवेलेबल त्याच्यावरती मॅटर करतं.
सध्या नाही गेलेल्या किमती एवढ्या गगनाला भिडलेल्या आहेत की
गरीब लोकांनी खरेदी कशी करावं?
बाईंग कॅपॅसिटी सगळी वाढलेली आहे सगळ्यांची, त्याच्यामुळं रेट वाढले.
हे जे सोन्याचा रेट आहे थोडंफार उतरलाच पाहिजे.
श्रीमंतासाठी कोटीच आले.
तेव्हा फर्स्ट टाइम घेतलं तेव्हा साडेतीन चार हजार रुपये तोळा होता.
हो, प्रत्येकाचा विचार वेगळे असतात ना, प्रत्येक त्या विचाराने करतो ना.
जसे आपण स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तसं गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट फ्युचरसाठी चांगली आहे.
माझं तर मत आहे हजार रुपयावर यावं सोनं.
नमस्कार मंडळी, आपण पाहतोय सोन्याचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत, पण याच्याबद्दल पुणेकरांचं म्हणणं नक्की काय आहे हे आपण महामनी सोशलच्या आमदनी अठन्नी खर्चा रुपया या स्पेशल सिरीजमध्ये आज पाहणार आहोत. चला, आता सोनं एवढं जास्त महाग होतंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आत्ता म्हणजे सर्वसामान्य लोकांना तर सोनं घे घेता येत नाहीये.
साधारण साठ सत्तर पर्यंत ठीक आहे गरिबांसाठी.
आता ऑलरेडी तर खूपच वाढलेलं आहे, लाखाच्या वर गेलं आहे, त्यामुळे it is very difficult for मध्यमवर्गीय लोकांना.
म्हणणं म्हणजे कसं आहे, असं ते काय स्टेबल रेट नाही हा, आत्ता वाढलाय पण कमी पण होईल.
सोन्याचे रेट्स एवढे वाढत आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आता आपली कॅपॅसिटीच नाही, त्यामुळे आपण त्याचा विचारच करत नाही.
मग सोनं वाढून काही फायदा नाही, कारण की साधारण मनुष्य असं पण नाही घेऊ शकत. मग
तुम्ही शेवटचं सोनं कधी घेतलेलं?
मी शेवटचं सोनं घेतलं तर तीस हजार रुपये तोळा होता तेव्हा.
शेवटचं तरी एक तीन वर्ष तरी झाली असते.
लग्नात.
तुमच्या त्यावेळेस किती दर होता?
एकोणीसशे ब्याऐंशी साली तीन हजार रुपये होता तोळा.
तुम्ही शेवटचं गोल्ड कधी घेतलेलं?
लास्ट गोल्ड आम्ही आता मे मध्ये घेतलं होतं.
तेव्हा फर्स्ट टाइम घेतलं तेव्हा साडेतीन चार हजार रुपये तोळा होता.
त्यावेळी काय रेट होता?
त्यावेळेस चार एक हजार रुपये होता.
सोनं एवढं वाढलंय असं वाटतं का जे आहे तेच विकावं थोडं?
नाही वाटत, मला तर घेऊशी वाटत नाही. माझं गंठन तुटलं पण मी घरात ठेवून दिलं पण नको आहे.
पण जी एक आठवण म्हणून ठेवलेली असते ना की बाबा आजीचा दागिना, आईचा दागिना, ते म्हणून ठेवायचं असतं.
एक मन म्हणतं विकावं, परत अजून थोड्या दिवसांनी असं काही वाटतं की अजून काही रेट वाढन हे, त्याच्यामुळे आपलं आहे तेच जपून ठेवलेलं बरं.
ते स्त्री धन म्हणून ते आणि आम्हाला पुढे आमच्या मुला मुलींना असं मोडण्यास तर आमच्या डोक्यात विचार.
आणि सोनं एवढं महाग झालंय, तुम्हाला कधी असं वाटतं का की बाबा घरात आहे तेच विकावं थोडंफार?
नाही ना, चुकू नाही ना, कधीच नाही.
मोठ्या विकायला विकायला काय आत्ता जरी गेलं तरी बाजारात दोन मिनिटात विकून मोकळं आलं. काय चार दिवस पैसे खर्च कर होतील, पाचव्या दिवशी परत पहिले भाडे पंचावन्न.
काय वाटतं सोन्याचा भाव एवढा जास्त वाढतो ह्याच्या मागे कारण काय असतील?
काहीतरी असेल इन्कम टॅक्स वगैरे काहीतरी असेल ना.
इकॉनॉमीज हे मेन मेजर फॅक्टर आहे, कारण जे कंट्रीज आहेत ते वाईडली सोनं परचेस करत चालतात.
बऱ्याच गोष्टी आहेत, वॉर्स चालू आहेत काही ठिकाणी, त्याच्यामुळे पण सोन्याचा भाव बराच वाढलेला आहे.
सोनं आता कसं आहे ते ग्लोबली आपण बघितलं तर सगळे देश आता खरेदी करायला लागलेत, म्हणून
सरकार सरकारशिवाय तर काय कोण ते तिथंपासूनच सूत्र हलतात ना.
आपली जी डी पी.
सोन्याकडे तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून बघता?
आत्तापर्यंत मी नाही बघत आहे, कारण काय आहे की माझा स्वतःचा विश्वास नाही आहे, कारण ती डेड इन्व्हेस्टमेंट होते.
हो, कधी म्हणून तर म्हणते ना, स्वस्त व्हावं.
पाच ग्रॅम घेतलं काय, दहा ग्रॅम घेतलं काय, किंवा शंभर ग्रॅमचं बिस्किट जरी घेतलं.
आता माणसाचा आजचा भरोसा नाही, उद्या असेल नसेल, त्यामुळे ते पुढची फ्युचर इन्व्हेस्टमेंट म्हणून करून ठेवण्यात काही पॉईंट नाही.
हां, इन्व्हेस्टमेंट चांगली आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं हे वाढलेलं आहे, एक्सपोनन्शियल ग्रोथ चांगली झालेली आहे.
प्रत्येक जणाचा विचार वेगळे असतात ना, प्रत्येक त्या विचाराने करतो ना. काही इन्व्हेस्टमेंट करतो, काही एन्जॉय म्हणून किंवा काही शो म्हणून.
सोन्याची क्वांटिटी एवढी हवी घरामध्ये की आपण ॲक्च्युअल लोन न घेता सोनं गहाण ठेवून घेऊ शकतो.
जर तरुण वयाची लोकं असतील तर त्यांनी त्यातलं काही पोर्शन इन्व्हेस्टमेंटसाठी ठेवण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे.
जशी आपण स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तसं गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट फ्युचरसाठी चांगली आहे.
तुम्हाला घ्यायचं म्हटलं तुम्ही सोनं प्रेफर कराल की चांदी?
चांदी प्रेफर करेल.
का बरं?
चांदीचा जर आपण बघितला तर चांदीचा रेट स्टेबल आहे.
चांदी प्रेफर कराल की सोनं?
दोन्हीला, कारण का दोन्हीला इन्व्हेस्टमेंट आहे.
सोनं,
कारण सोन्यापेक्षा चांदी परवडते ना सध्या.
सो टेककडे बघता बघता silver is a more preferable option. सध्या मार्केटकडे बघताना आधीचा इन्व्हेस्टमेंट बघून मला गोल्ड जास्त प्रेफरेबल वाटेल.
आपलं हॉलमार्क सोनं जे असतं ते कसं ओळखायचं माहिती आहे?
हो.
कसं ओळखतात?
त्याच्यावरती ट्रेड लिहिलेला असतो सगळा व्यवस्थित.
आता मार्क असतो त्याच्यावरती हॉलमार्कचा, म्हणजे स्टॅम्पिंग असतं.
हॉलमार्किंगचा मागं ट्रॅ ट्रँगल असतो, nine one six, nine one eight असे त्याला हे असतात, नंबर्स असतात.
तुम्ही ज्यावेळेस शेवटचं सोनं खरेदी केलं होतं त्यावेळेस मेकिंग चार्जेस किती होते?
मेकिंग चार्जेस काय तीन पर्सेंट होता.
तर मेकिंग चार्ज
दीड टक्के होते काय
नव्हते त्यावेळी?
अजिबात नव्हतं, मेकिंग चार्जेसच नव्हतं.
Making charges generally thirty percent असतात, depending on the design of the product and all those thing.
Sir, digital gold बद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
धनतेरसच्या दिवशी थोडं डिजिटल गोल्ड नावाच्या गोष्ट असतात, ते ॲज अन ॲसेट मी त्याच्यात इन्व्हेस्ट केलं ना.
दोन्ही सेफ आहेत तसं बघायला गेलं.
डिजिटल गोल्ड बद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
सेफ साईड आहे. जो तुम्ही फिजिकल गोल्ड घेणार त्याच्यात तुमच्याकडे रिस्क आहे.
सेफर ऑप्शन फिजिकल गोल्डच वाटतो, पण अगेन त्याच्यामध्ये मेकिंग चार्जेस असतात ते ॲड होतात.
तुम्हाला माहिती आहे जगात सगळ्यात स्वस्त सोनं कुठे भेटतं?
माझा अनुभव तर दुबई, कारण तिथे टॅक्स फ्री असल्यामुळं भारतापेक्षा थोडंसं स्वस्तात मिळतं तिथं.
आणि मी आता लास्ट टाइम गेलो होतो तर तिकडं थायलंडला भेटतंय, थायलंडला.
मंडळी, पुणेकरांचं असं म्हणणं आहे सोनं खरंच खूप महाग झालंय आणि सोन्याचा रेट हा सर्वसामान्यांना परवडणार नाहीये. सोन्याचा रेट हा एक लाखाच्या आतमध्ये सत्तर हजारच्या आसपास असणं म्हणजे योग्य असेल असं पुणेकरांचं म्हणणं आहे. यावरती तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल महामनी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.